ही एकच गोष्ट करा आणि प्लेऑफचं तिकीट मिळवा. मुंबई इंडियन्स प्लेऑफपासून फक्त एक पाऊल दूर. तर एकच गोष्ट मुंबई इंडियन्सला करायची आहे, तर मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये प्लेऑफमध्ये पोचलेले आहे म्हणून समजा. तर ती कोणती गोष्ट आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तीन संघ प्लेऑफमध्ये पोहोचलेले आहेत, तर पाच संघ I P एलमधून बाहेर झालेले आहेत. आता उरले आहेत दोन संघ, मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स. गुजरात टायटन्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि पंजाब किंग्स हे संघ I P एलच्या प्लेऑफमध्ये पोहोचलेले आहेत. तर मुंबई इंडियन्सला एक गोष्ट करायची आहे. मुंबई इंडियन्सला त्यांचा पुढील सामना जो दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध आहे तो सामना फक्त मुंबई इंडियन्सला जिंकायचा आहे. तर मुंबई इंडियन्स प्लेऑफमध्ये जाईल, मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये जाईल. जर मुंबई इंडियन्सचा त्या सामन्यामध्ये पराभव झाला तर टॉप चारची रेस, प्लेऑफची रेस फसू शकते. मुंबई इंडियन्ससाठी फसू शकते आणि दिल्ली कॅपिटल्ससाठी फसू शकते. जर दिल्ली कॅपिटल्सने या सामन्यामध्ये विजय मिळवला तर दिल्ली कॅपिटलची ही टीम या प्लेऑफच्या रेसमध्ये आहे. तर मुंबई इंडियन्सला फक्त एक गोष्ट करायची आहे, त्यांचे एकच पाऊल आता प्लेऑफपासून दूर आहे. फक्त त्यांना एकवीस मे रोजी दिल्ली विरुद्ध सामना होणार आहे. या सामन्यामध्ये फक्त त्यांना विजय मिळवायचा आहे. किती रन्स नसतो, किती विकेट्स नाही तो, फक्त त्यांना विजय मिळवायचा आहे आणि प्लेऑफमध्ये मुंबई इंडियन्स पोहोचले म्हणून समजा. हा सामना वानखेडेच्या स्टेडियमवरती होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स हा सामना जिंकून प्लेऑफमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.